न्यायालयाच्या आदेशाची अवहेलना, तिरोड्याच्या ठाणेदारांवर गुन्हा दाखल करा, जिल्हा पोलीस अधीक्षकांना साकडे. तिरोडा येथील ठाणेदार कैलास गवते यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात यावा अथवा प्रकरण न्यायालयात दाखल करण्याची परवानगी देण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन हेमंत लिल्हारे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक हरीश बैजल यांना दिले आहे.
ठाणेदार कैलास गवते यांनी न्यायालयाच्या आदेशाची अवहेलना केल्याचा आरोप लिल्हारे यांनी केला आहे. जप्त केलेली त्यांची टाटा हिताची एक्सकेवेटर न्यायालयामार्फत सोडण्याचे आदेश होऊन त्यासंबंधी न्यायालयाचे हमदास्त सतरा जानेवारी रोजी ठाणेदार गवती यांना देण्यात आले, तरीही सुपूर्दनाम्यावर देण्यास टाळाटाळ करीत आहेत. विशेष म्हणजे तपासी अधिकारी, तहसीलदार आणि सरकारी वकील यांचे म्हणणे सदर प्रकरणात दाखल केले आहे.
माझ्या माझ्याजवळ पोकलँड मशीन आहे व माझी पोकलँड मशीन पोलिसांनी तिरोडा पोलिसांनी जप्त केली होती. तर मी ती जप्त झाल्यामुळे मी ते कोर्टामध्ये तिला सुपूर्दनाम्यावर सोडण्याकरिता केस दर्ज केला होता. तेव्हा माननीय दंडाधिकारी साहेब प्रथम श्रेणी तिरोडा यांनी तहसीलदार तसेच सरकारी वकील यांना से मागून मला माझ्या मशीनच्या सोडण्याची परवानगी दिली व ती परवानगी दिल्यानंतर मी तो जो समन्स असते तो समन्स घेऊन मी तिरोडा ठाणे ठाण्यामध्ये गेलो. तिथं माननीय गवते साहेब एपीआय बसलेले होते, त्यांना मी तो समन्स दिला. तर त्यांनी म्हटलं की समन्स दिलं तरी तुम्ही मशीन सुटणार नाही जोपर्यंत मी आता तहसीलदारांना विचारणार नाही. व त्यांनी त्या पत्रावर लिहून दिलं की पुढील कारवाईकरिता सादर. मी त्यांना सांगितलं की साहेब हा जज साहेबांचा आदेश आहे, तरी पण त्यांनी माझी मशीन सोडली नाही व त्यांनी कोर्टाची अवहेलना केलेली आहे. व त्यांनी नंतर मला त्याच्या त्याच पोलीस ठाण्याचे दोन तीन पोलीसवाले म्हटले की साहेबांना काहीतरी देऊन दे खर्चा पाणी, साहेब मशीन सोडून देतील असे ते म्हणत होते. पण मी म्हटलं की नाही, मला जो कोर्टाचा आदेश आहे तर मी कायला त्याला पैसे देऊ असं आहे. म्हणून त्याच्यावर ही मग मी नंतर एस पी साहेब गोंदे यांना निवेदन दिलं दिलं की साहेब हे कोर्टाची अवहेलना करत आहे, यांच्या विरुद्ध मी कोर्टात का जाऊ नये म्हणून.
जिल्हा पोलीस अधीक्षक हरीश बैजल कोणती कारवाई करतात याकडे परिसरातील आणि जिल्ह्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. विशेष म्हणजे यापूर्वी तिरोड्याचे ठाणेदार संदीप कोळी यांना पोलीस अधीक्षकांनी निलंबित केल्याने परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. राजेश कुमार तायवाडे, Sanwad Marathi live, Gondia.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.